नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि मी आणि सना आज आलेलो आहे तुमच्यासाठी एक नवीन डिश घेऊन. कोणती डिश आहे सांगा लवकर.
शिरखुर्मा.
तर ती डिश आहे शिरखुर्माची. भरपूर जणांचे कमेंट आले, भरपूर जणांनी वेगवेगळे त्यांचे आवडते डिशेस सांगितले, पण त्यामध्ये सर्वात जास्त ह्या तीन डिश होत्या ना?
कमेंट हो.
तीन डिश होत्या. कुठली कुठली होती?
एक होती बिर्याणी, दुसरी होती शिरखुर्मा आणि तिसरी होती दालचा.
हा, तर आपण काय म्हटलं, सगळ्यांनी जेवढे जेवढे सांगितले त्यामध्ये पुरणपोळी वगैरे सर्व गोष्टी होत्या.
पुरणपोळी.
सर्व करणारे आपण, वहिनींना सर्व येतं, सर्व करणारे आणि तुम्हाला सर्व दाखवणारे. प्रत्येक जण तुम्हाला सांगतो, जे बॅचलर जे आपले भाऊ बहिणी असतात ना, ते सुद्धा त्यांच्या रूमवर सुद्धा करू शकतात. तर आता आपण सुरुवात करणार, तर सुरुवात कशापासून, तर गोड पासून केली पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, आज आपल्या दादाचे सर्व पार्सल वगैरे पॅक झालेले आहेत आपले क्रीमांचे.
पॅक झाले आहे. हो.
आणि भरपूर जणांचे असे पण मेसेज वगैरे येत होते की दादा कोणते क्रीम, कसले क्रीम. तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर त्या क्रीम बद्दल कोणत्या क्रीम आपण सेल करतो ह्याची जर माहिती हवी असेल तर तुम्ही दादाच्या इंस्टाग्राम आयडीला जावा, तिथे जाऊन त्याच्यावर नंबर आहे, सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाईल किंवा तुम्ही कॉलही करू शकता. कॉल आपला जुल्फिकार दादा रिसीव्ह करतो आणि व्हॉट्सअप आपला मोठा दादा सांभाळतो.
हो.
तर करूया चालू.
हो. हॅलो, तर या मी तुम्हाला दाखवते शिरखुर्मा कसा बनवायचा. हे बघा, हे बदाम, हे काजू, हे खजूर, हे पिस्ते, हे हिरवी इलायची आणि हे शेवई, हे खसखस, हे खोबरं आणि हे एक्स्ट्रा मी ॲड केलेलं खवा आहे. तुम्हाला टाकायचं असं तर टाकू बी शकता, नाही टाकायचं तर नाही बी टाकू शकणार, असं तुमच्या याच्यावरती आहे. आता यामध्ये मी काय केलं आहे, या सगळ्या गोष्टी मी बारीक करून घेतलेल्या आहे. म्हणजे याचे बारीक तुकडे केले, याचे बारीक तुकडे केले, खजूर पण बारीक तुकडे करून घेतले, पिस्तेचे बारीक तुकडे करून घेतले आणि इलायचीची मी पावडर बनवलेली आहे जी काय इथे आहे. आणि शेवई मी लास्टमध्ये टाकणार, मी तुम्हाला दाखवणार. आणि खोबऱ्याचा आपण बारीक याची पेस्ट किस करून घ्यायचं, बारीक खोबऱ्याचं. हे सगळं मी बारीक करून हे बघा इथे रेडी केलेलं आहे. हे सगळं मी रेडी केलं आणि त्यानंतर मी तुपामध्ये तळून घेतलेलं आहे. तुम्हाला तळायचं असेल तर तुम्ही तळू पण शकतात आणि तसंच टाकायचं असेल तसं पण टाकू शकतात, दोघंही टेस्ट छान लागतात. आता मी शिरखुर्मा बनवायला स्टार्ट करते. पहिलं तर मी पातेलं ठेवलं आहे. आता ह्या सर्व शिरखुर्म्याचं सामान जे मी बनवलं आहे हे, तर यामध्ये मी याला तळून घेणार आहे. पहिले तर मी तूप टाकते. आता सगळेजण कंटाळून इकडे येणार आहे, दादाचे पार्सल गेले, तर सगळ्यांसाठी शिरखुर्मा आपल्याला बनवायचा आहे. 1 2 3 4 आणि हे 5 चम्मच, 5 चम्मच मी तूप टाकलेलं आहे. यामध्ये मी आता तळून घेणार आहे. आणि हा, हे जे सामग्री तुम्हाला दिसते हे सगळं, हे मी पावशेर पावशेर आणलेलं आहे, पण आपल्या हिशोबाने आपल्याला किती माणसांचं बनवायचं त्या हिशोबाने आपण थोडं थोडं घेऊन ते बनवू शकतं. आता मी हे बनवलं आहे 10 माणसांसाठी, तर त्या 10 माणसांसाठी मी एवढा शिरखुर्मा रेडी केलेला आहे.
आणि त्याच्यातला अर्धा मी बाजूला काढून ठेवलेला आहे. आता मी शिरखुर्म्याचं सामान याच्यामध्ये टाकणार आहे आणि हे तळणार आहे याच्यामध्ये. आता हे शिरखुर्मा आपला तळून झालेला आहे. शिरखुर्मा मीन्स याच्यात जे आपण काजू, बदाम, पिस्ते सगळे बारीक करून तळून घेतलेले आहे. आता यामध्ये हे थोडंसं शिजण्यासाठी मी थोडंसं याच्यात पाणी टाकणार आहे. जेवढं मी सगळं मिक्स केलेलं आहे तेवढं शिजण्यासाठी फक्त. आता हे शिजणार, याला शिजू द्यायचं 5 मिनिटं. आणि यामध्ये मला खवा टाकायचा आहे, त्यासाठी मी खवा कसा टाकायचा तुम्हाला सांगते मी. आता हा जो खवा आहे याला मी गरम पाण्यात गरम करून घेणार. एकदम इझी आहे शिरखुर्मा, काही हार्ड नाही एवढं, तुम्ही इझिली शिकून जाणार. आता याला शिजत आलंय शिरखुर्मा, बघून घ्या.
किती टाइम घेतो?
5 मिनिटं फक्त, थोडंसं बाकी आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे फक्त 5 मिनिटामध्ये हे शिजतं.
हो, ते काय रेडीच झालं आहे, ते काय हे काय रेडीच झालं आहे.
आणि याला किती वेळ लागतो? अच्छा अच्छा, ओके. अच्छा, म्हणजे 5-10 मिनिट पकडून चला. म्हणजे सकाळचं असं जर हे असं बनवून ठेवलं तर जिम वगैरे करणारे खाऊ शकतात का?
5 ते 10 मिनिटं. जिम वगैरे करणार नाही, तेलकट असतं हे.
नाही का?
<laughs> जिमवाल्यांना असं तेलकट नाही चालत, जास्त करून त्यांना मोड आलेली उसळ वगैरे चालेल सकाळी सकाळी.
ठीक आहे. अच्छा अच्छा, चालेल मग मला तयार करा, मी जिम लावतो, असं करूया.
ओके, हे बघा आता इकडे बघा, आता आपण यामध्ये दूध टाकणार आहे. आता हे शिजलं आहे, शिजल्यानंतर मी याच्यात 1 लिटर दूध टाकत आहे.
अच्छा, शिजल्यानंतर 1 लिटर दूध.
हो हो, ओके.
ओके.
आता यामध्ये मी साखर टाकणार आहे आपल्या चवीनुसार, आपल्याला साखर किती लागते या हिशोबाने. आता ते जास्त असल्यामुळे मला 7 चमचे साखर टाकायचे. 1 2 3 4 5 6 आणि 7.
बरोबर आहे, जिमवाल्याला नाही चालणार आहे.
लास्टमध्ये दूध नाही चालणार, शुगर असते याच्यामध्ये. आता ह्यामध्ये आपल्याला शेवई टाकायची. दूध टाकल्यानंतर मग साखर टाकायची आहे यामध्ये. हे बघा, जो आपण खवा बनवला होता ना तो शिजत आलाय, मीन्स तो मिक्स झालेला आहे. तर याच्यातला खवा मी आता ह्या दुधामध्ये टाकणार, अर्धाच टाकणार आहे. मम्मींना चालत नाही दुधाचं, तर त्यामुळे मम्मीला बिना दुधाचं बनवायचं आपल्याला परत. मीन्स मी पहिल्यांदा बनवलं होतं ना पाण्यामध्ये शिजून घेतलेलं, तसं मम्मींना लागतं, त्यांना दूध नाही चालत, तर एवढं मम्मीसाठी. हे बघा आपला शिरखुर्मा कसा झाला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा मी एक गोष्ट ॲड करत असते जी मला खूप आवडते. हे बघा केसर, केसर पण मी टाकत असते त्यामध्ये शिरखुर्म्यामध्ये. आता आपली सगळ्यात लास्ट, लास्ट नाही म्हणता येणार, सगळ्यात लास्ट आपलं केसर असतं. हे आहे आपली शेवई, ही रेडीमेड मिळत असते बाजारामध्ये, तर मी शेवई यामध्ये टाकत आहे. आता शेवई टाकल्यामुळे ते घट्ट होतं आणि चव पण छान लागते. खसखस मी ॲड नाही केली, कारण की काही जण टाकू बी शकतात, काही जण नाही बी टाकू शकत, कारण खसखसने आपल्याला थोडंसं आळस टाईप होतं, त्यामुळे नाही टाकली तरी चालते.
पण ज्याला घोडे विकून झोपायचंय त्यानं टाका.
हां, ते टाकू शकतात.
ते हिंदीमध्ये म्हणतात ना, घोडे बेच के सो गया, तसं ते घोडे बेचने के और सो जाने का, खसखस डालने का.
हो, तसं करू शकतात. हे बघा आता हे शिजत आलंय आपलं शिरखुर्मा.
हा, तसं करू शकता.
हे बघा,
अच्छा, कसं समजतंय?
हे बघा इथं व्हाईट व्हाईट दिसतंय का मध्ये तुम्हाला?
अच्छा
हां, ते शिजत आलेलं आहे आता.
अच्छा, म्हणजे असे काही काही टेक्निक्स असतात की ज्याने आपल्याला लगेच समजतं, कळून येतं की आता शिजायला लागलेली सुरुवात झालेली त्याची. तर चालेल, मस्त आहे.
आता यामध्ये आपण केसर टाकू, म्हणजे हे बनत आलेलं आहे.
अच्छा, पूर्ण आखी डबी वाटायची का मग?
नाही, आखी डबी नाही, 2-3 फक्त, 2-3 टाकल्या तरी खूप छान कलर येतो त्याला.
2-3चा एवढा कलर?
हो, केसर येते.
होय, भारी काम आहे.
हे बघा, आता आपला केसर इथं टाकून झालाय. बघा कलर, बघा कलर कलर. हे बघा कसा कलर येतोय त्याला.
कुठे?
हे बघा, रेडच्या शेजारी बघा ब्राउनिश.
अच्छा अच्छा, बाजू बाजून बॉर्डर येते त्याला, ते का?
हो हो हो, ते बघा.
अच्छा, ओके ओके, भारी टेक्निक्स आहेत, मस्त आहेत.
हो.
बरं हां, सॉरी, तुम्ही कमेंट वगैरे करताय, जास्त प्रश्न नका विचारू मला, फक्त मी सांगेल तेवढंच मला कमेंट करत जावा. जास्त तुम्ही प्रश्न विचारता माझं डोकं दुखतं. हा, सकाळपासून माझं डोकं दुखतंय, तरी पण मी आज म्हणून मी जास्त काही बडबड करत नाहीये या ब्लॉगमध्ये. तर त्यामुळे भरपूर असे मला डोके दुखतील असे काही प्रश्न विचारू नका. काही पर्सनल प्रश्न असतात, त्या प्रश्नांवर मी उत्तर देऊ शकत नाही, तरी पण मी त्याचा प्रयत्न करेल. आता तुमचे त्यातून आज या ब्लॉगमधून भरपूर असे प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतील, त्यामुळं हा ब्लॉग पूर्ण एंडिंगपर्यंत नक्की बघा, बरोबर का ना?
बघा. हो बरोबर.
हां, तर आता पुढची प्रोसेस काय आहे आपली?
आता येतील सगळे, सगळे आली की मी सगळ्यांना शिरखुर्मा देणार आहे. आपण सगळे बसून.
ओके, सगळ्यांकडून आपण रिव्ह्यू पण घेऊया की नक्की कसा लागतोय, कारण कसं मी वाहवाच करणार, बरोबर का?
हो
<laughs> त्यामुळं आणि मला करणं गरजेचंच आहे. आता त्यावर व्हिडिओ येणार आहे माझा की वाहवा करणे का गरजेचे असते. <laughs> तरी तुम्हाला एक क्लू देतो, वाहवा करण्यामुळे काय होतं, समोरच्याला पण चांगलं वाटतं, त्याला आपण प्रत्येक गोष्टीमध्ये ॲप्रिशिएट करत असतो आणि त्यामुळे त्याचं प्रोत्साहन वाढतं. सुखाचा संसार करण्याचा एक मंत्र, <laughs> बरोबर का, वाहवा करणे.
हो, वा वा कर.
तर आपण बाकीच्यांकडून प्रत्येकाकडून रिव्ह्यू घ्यायचा आहे, कसं झालंय कसं झालंय, प्रत्येकाला सेपरेटली विचारायचं आहे. त्यानंतर सगळ्यांचे रिव्ह्यू पण बघा तुम्ही, आणि तुमचे जे महत्त्वाचे प्रश्न ज्याचे मी उत्तरं देत नव्हतो कमेंटमध्ये, त्याचे पण उत्तरं तुम्हाला मिळून जातील. शेवटपर्यंत बघा.
झाला आहे शिरखुर्मा रेडी.
काय फक्त 10 मिनिटात?
हो हो, फक्त 10 मिनिटात.
बापरे, बघू दाखवा आम्हाला.
हे बघा.
अरे वा, मस्त असा कलर येतो का?
हो, असा कलर येतो.
ओके, तर म्हणजे 10 मिनिटामध्ये आपली रेसिपी बनवून रेडी होते. फक्त सुरुवातीचं जे सामग्री वगैरे घ्यायला जे थोडंसं त्याला वेळ लागतोय आपल्याला, मग ते कट करावं हे सर्व करण्यासाठी, पण बाकी रेसिपी आपली लगेच रेडी होणार आहे.
वेळ लागतो. 10 मिनिटात रेडी होऊन जाते. आणि हा, घरी तुम्ही बनवा आणि कसं झालंय ते पण सांगा.
हां बोला.
आता सगळेजण येणार आहे तिथे, ते पण खाणार, मग तुम्हाला सांगणार ते कसं झालं आहे आणि तुम्ही पण मला सांगा.
हा, तर मी कॉल केला होता, तर थोडंसं काम बाकी आहे सर्वांचं, सर्वजण येतीलच एक 15-20 मिनिटांमध्ये, पण मी काय 15-20 मिनिटं तुमच्यासोबत असं थांबणार नाही आहे बोलत. तर डायरेक्टली आपण सर्वांना देतानाचे व्हिडिओ काढू आणि डायरेक्ट त्यांचा सर्वांचा रिव्ह्यू घेऊ. तर चला बघूया. का मित्रांनो, तुम्ही म्हणत होता ना राजकुमार कुठे, राजकुमार कुठे, हे बघा राजकुमार आलेला आहे ना, आता माझ्या मागं लागला, आल्या आल्या माझ्या मागं लागतो लगेच. भागो जल्दी जल्दी भागो जल्दी भागो जल्दी भागो. <laughs> अशा प्रकारे सर्वजण आलेले आहेत, आता इथं बसलेले आहेत, काम सुरू आहे, जेवणाची तयारी आता चालू आहे, जेवणाची तयारी करणार आहेत आता. काय चलो चलो पिप पिप लाएंगे, चलो. बघा त्याची गाडी. चलो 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 चलो, बेटो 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 बेटो, जल्दी जल्दी बेटो बेटो जल्दी. चला के दिखाओ सबको, चला के दिखाओ, इधर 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 चला के दिखाओ सबको, सबको चला के दिखाओ. आओ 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 आओ. हाँ गुड बॉय, हाय करो हाय करो सबको. हाँ चलो जाके दिखाओ, उधर जाओ उधर जाओ, चला के दिखाओ. हाँ गुड बॉय फेजू, गुड बॉय. हाँ. <laughs> तर बाकीचे हळूहळू येतील आता. तर आता शिरखुर्माची तयारी तर झालेली आहे, फक्त बाकीची यायची राहिलेत, पण तोपर्यंत पुढच्या जेवणाची तयारी आता सुरू आहे, मस्तपैकी चालू आहे. काय बनवणार आहे
मिनाज बनवणार आहे आज.
काय बनवणार आहे मिनाज?
मिनाज काय बनवणार?
काय? अच्छा आज तायरी आहे. मिनाज तुम्ही ओळखलं का? मिनाज आपल्या जुल्फिकार दादाची वाईफ आहे. तर एकदा हाय करा पब्लिकला आपल्या, चला हाय. तर जुल्फिकार दादाचं लग्न झालेलं आहे आपल्या, असं आहे. तर लाईन मारू नका त्याच्यावर, कुणी कुणी जर असतील त्यांचे जुल्फिकार दादाचे चाहते <laughs> आहे का नाही हो? तर चला बघूया आता बाकीचे जेव्हा येतील त्यावेळेस. सर्वांचं काम सुरू आहे, मी नुसतं फिरतोय आता इकडं तिकडं इकडं तिकडं. चला बघूया. तर मित्रांनो बघू शकता सर्वजण आलेले तिथं, सर्वांचा कालवा चालू आहे इथं. तर सगळ्यांना आपण बोलवून घेतलं, आपण पण होतोच ऑलरेडी, आपली फॅमिली टोटल होती, त्यासोबत मम्मींना आबांना पण बोलवून घेतलं. तर सणांनी आता काढलेलं आहे. तर चला आता रिव्ह्यूची वेळ आहे, चला चलो चला द्या सर्वांना.
भैया चलो.
तर बघा तुमचे सुलेमान दादा, जुल्फी दादा, हा या चला बसा.
अरे वा, ब्लॉगिंगला सुरुवात केली.
ब्लॉगिंगला सुरुवात झालेली आहे.
बैठो इधर से बैठो.
आज आम्ही खूप कंटाळलोय, आमच्या हालत बघू शकता तुम्ही कशा प्रकारे झाली आहे.
हा नाही, आम्ही आधीच सांगितलं तुम्हाला की त्यांचं काम वगैरे चालू होतं.
साईम अरे तुझे
आता ऑफिसवरून आम्ही डायरेक्ट शिरकुर्मा प्यायला आलेलो आहे.
हा आता डायरेक्ट शिरकुर्मा खाणार, पुलाव खाणार,
आसिफ
टेस्ट टेस्ट करू तरी आम्हाला.
झोपून जाणार. हा टेस्ट बघा.
टेस्ट कशी भाऊ?
चला चला सर्व इकडे कुठे मम्मीचा वेगळा असतो बिना दुधाचा.
मम्मीचा वेगळा
गरम आहे जास्त.
साईम घ्या चला, मम्मीचा बिना दुधाचा असा असतो बघा. हा स्पेशल वाटी, चला घ्या करा चालू.
स्पेशल पार्टी दे मम्मी.
ए तुमची पिपी बाजूला घ्या, ए पिक पिक बाजूला घ्या. चला चला
विराज
शिरखुर्मा सणानी बनवला ना, मस्त आहे का? थांबा थांबा, एक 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 रिव्ह्यू कसा ओके.
एकदम छान बनवला. शिरखुर्मा एकदम छान.
कसा आहे?
बहीण कोणाची आहे? बनवणारच.
हा. कसा आहे?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना? आबा कसा आहे?
छान आहे.
एक नंबर. साई?
चांगले चांगले, छान आहे.
ए खा काय आधी फोटो घेऊन देतो का? मम्मी?
खूप छान बनवलाय.
मम्मी?
हा, खूप छान बनवलाय.
हा.
एकदम मस्त. मस्त झालाय.
हा.
मी नाही घेतला.
कैसे आहे? अच्छे आहे क्या? आई अच्छा आहे ना? खाओ खाओ अच्छा.
मम्मी के पास से खा, मम्मी के पास से खा, मम्मी के पास से खा.
चल पैजोडी.
जा, मम्मी के पास से खा.
चल चल पैजू.
ए, सुकुर सुकुर.
दादी, तुम्ही भी घ्या, टेस्टी टेस्टी, तुम्ही भी घ्या ना.
हा, घ्यायचा. मी पण खाणार आता. चला आपण पण खाऊयात. तर बघा, सर्वांनी शिरखुर्मा खाऊन बसलेले आहेत निवांत. तर बाळांनो, कसा वाटला शिरखुर्मा? हा, तुम्हीच बनवलाय.
मला पण आवडला ना.
हा. तर सगळ्यांना आवडला, त्याप्रमाणे तुम्ही पण.
मला काय सांगायचं माहिती आहे का, आम्ही आता हे काम वगैरे करतोय आणि आधीमध्ये आम्हाला जसं वेळ मिळेल ना तसं मी जरा युट्यूब पण चेक केलं आणि इंस्टाग्राम पण मी चेक केलं. त्याच्या खाली कमेंट भरपूर येत आहेत, रुमाना वहिनी कुठे गेली, रुमाना वहिनी कुठे गेली. तर मी सर्वांना सांगतो, रुमाना वहिनी सुट्टीला गेलेली, कारण की आता आम्ही आहे नाशिकमध्ये. नाशिक ते कराड हे खूप लांबचा प्रवास आहे, म्हणजे 12 ते 13 तास, 14 तास पण लागतात. मग त्यासाठी रुमाना वहिनी तुमची सुट्टीला गेलेली आहे असं आहे. तर त्याच्यामुळे ते व्हिडिओमध्ये दिसत नाही. बरेच जण त्या दिवशी तर ही पण बायको सोडली का आणि हा असल्या काही पण त्या कमेंट यायला लागलेले आहेत.
भाऊ भाऊ तुम्ही वेगळे राहता का असं तसं, तर आम्ही एकत्रच राहतो, पण दिवसभर त्यांचं त्यांचं काम चालू असतं आणि ते संध्याकाळी आम्ही सगळे एकत्र असतो. आता तुम्ही बघताय किती कालवा असतो, बघितलं ना तुम्ही? हो का, हो का, फैजू कसा इकडून तिकडून पळत असतो बघा बघा. त्यामुळे संध्याकाळचे ब्लॉग नसतात, संध्याकाळी आम्ही सगळे एकत्र बसलेलो असतो.
सगळेजण आम्ही ऑफिसवर असतो.
हा, सगळेजण हे सगळे ऑफिसवर असतात.
चेहऱ्यावर वाटतंय ना, खूप थकून आले आज.
घाम आलेला आहे.
पहा.
घाम आलेला आहे, फॅन पण बंद केलेले आहेत.
पण केलेला आहे.
सकाळपासून धावपळ.
फैजूला आणि आज फैजूला मामाने गाडी आणलेली.
हा, मामाकडून गाडी. अरे वा वा वा.
फैजूला जुल्फिकार मामाने गाडी आणली.
इकडे गाडी आण.
बर चला, तर आपण आता ब्लॉग बंद करूया.
ए, आणि जेवण बिवण?
जेवण नाही, जेवण नाही, नाही नाही, शिरकुर्माच आहे.
आहे जेवण, जेवण केलंय.
जेवण केलेलं आहे, पण तुम्ही बघणार नाही एवढं. ज्यांनी ज्यांनी बघितलं त्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही पण रेसिपी बनवल्यानंतर सर्वांनी या व्हिडिओ खाली येऊन कमेंट टाकायची की तुम्ही बनवल्यानंतर त्याची टेस्ट कशी लागली. तर चला सर्वजण बाय म्हणा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.